नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे सोमप्रदोष. सोमप्रदोषच्या दिवशी काय करावं, शिवरात्री व्रत कसे करावे, शिवपूजन कसे करावे, त्या शिवपूजन केल्यामुळे आपली इच्छा कशी पूर्ण होईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रदोष आणि शिवरात्री ही दोन्ही व्रते महादेवांना समर्पित असून या दिवशी केलेले शिवपूजन खूप फलदायी तसेच शुभ लाभदायी मानले गेलेले आहे. सोम प्रदोष आणि शिवरात्रीचे महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्र्यंबकम ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाय मृत्युमुक्षीम अमृताय. जानेवारीचा महिना सुरू झाला आणि 2025 हे वर्ष सुरू झाले. 2025च्या सुरुवातीपासून अनेक अद्भुत योग, शुभयोग जुळून येत आहेत. शुभयोगात व्रतवैकल्य, सण उत्सव साजरे केले जात आहेत. विशेष म्हणजे 144 वर्षांनी येणारा शुभ महाकुंभ मेळ्याचा योग 2025 आरंभी झाला आहे. महाशिवरात्रीपर्यंत हा महाकुंभ मेळा सुरू राहणार आहे. जानेवारी महिन्याची सांगता होत असताना प्रदोष आणि शिवरात्री व्रत एकाच दिवशी आले आहे. ही दोन्ही व्रत महादेवांना समर्पित असून सोमवारी याचे व्रत आचरण कसे करावे याचे महत्त्व अनेक पटींनी वाढल्याने सांगितले जात आहे. सोमवारी 27 जानेवारी 2025 एकाच दिवशी प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्री व्रताचा योग खूप लाभदायी जुळून आला आहे. प्रदोष व्रत आणि शिवरात्री एकाच दिवशी आले आहेत. हा शुभ संयोग मानला जात आहे. प्रदोष आणि शिवरात्री हे महादेवांना समर्पित आहे. या दिवशी केलेले महादेवाचे पूजन खूप फलदायी असणार आहे, तसेच शुभ लाभदायी मानले गेले आहे. प्रदोष व्रत महिन्याच्या प्रत्येक दोन्ही पक्षात म्हणजे शुद्ध आणि वद्य त्रयोदशीला तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हणतात. तसेच सोमप्रदोषाच्या दिवशी कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी चंद्रदेवाशी निगडीत गोष्टी अर्पण कराव्यात, दान कराव्या. चंद्रदेवाचे मंत्र जपून नामस्मरण करावे. प्रदोष आणि शिवरात्रीचे व्रतपूजन एकत्रच करावे. ते पूजा कशी मांडावी ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रदोष व्रतामध्ये त्या दिवसाच्या प्रदोष काळात म्हणजे तिन्ही सांजेला किंवा दिवे लागण्याच्या वेळेला महादेव आणि शिवाची पूजा केली जाते. महादेवाचे पूजन झाल्यानंतर शिवपंचाक्षर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करावा.
शिवरात्रीच्या दिवशी सकाळी शिवमंदिरात जाऊन यावे, महादेवाचे दर्शन घ्यावे. शक्य असल्यास रुद्र अभिषेक किंवा जल अभिषेक करावा. अनेक भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवाची षोडशोपचार पूजा पद्धतीने करावी. बेलपत्र फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवाचे नामस्मरण स्तोत्र पठण करावे. असे म्हणतात की शक्य असल्यास दोन्ही व्रतपूजनात 108 महादेवाला बेल अर्पण करावेत. नवग्रहामध्ये चंद्र हा सर्वात वेगाने गोचर करणारा ग्रह मानला जातो. सोम प्रदोष व्रताच्या दिवशी चंद्रदेवाशी निगडीत वस्तू अर्पण कराव्यात. तसेच चंद्रदेवाशी निगडीत वस्तूचे दान यथाशक्ती नक्की करावे. चंद्रदेवाचा गायत्री मंत्र, प्रभावी मंत्र, नवग्रहातील स्तोत्रातील मंत्र याचा यथाशक्ती जप करावा. असे केल्याने चंद्रदेवाची कृपा आपल्यावर होऊन कुंडलीतील स्थान प्रभाव मजबूत होण्यास मदत होऊ शकते. सोम प्रदोष व्रत केल्याने मिळणार 3 व्रतांचा लाभ. यावेळी व्रत करण्याने एकाच वेळी 2 उपवासाचा लाभ मिळणार आहे. त्रयोदशीनंतर चतुर्थी दिवशी 27 जानेवारी रोजी 8:35 सुरू होणार आहे. त्यामुळे या दिवशीचा उपवास करावा, जेणेकरून चतुर्दशीच्या उपवासाचाही लाभ मिळेल. कारण त्रयोदशीनंतर जेव्हा चतुर्दशी मध्यरात्री येते तेव्हा या दिवशी शिवरात्रीचे व्रत केल्याचा लाभ होतो असा शास्त्रात नियम आहे. तसाच यंदा तसाच योग्य नियम जुळून येत आहे. त्यामुळे भाविकांनी शिवरात्री व्रताचा लाभ मिळेल. हा योग महाशिवरात्री इतकाच महत्त्वाचा मानला जातो. परंतु जे केवळ चतुर्दशीचे व्रत करतात त्यांनी 28 जानेवारीला रोजी उपवास करावा, कारण या दिवशी चतुर्दशी तिथी सूर्योदयापूर्वी सूर्यास्ताप्रमाणे असते. ही चतुर्दशी नरक निवारण चतुर्दशी अर्थात मोक्षदायिनी चतुर्दशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. सोम प्रदोष व्रत केल्याने शिवशंकराची कृपा होऊन संसारिक त्रासातून सुटका होते. कुंडली दोषाचे निवारण होते, वास्तुदोष दूर होतात. तसेच हितशत्रूंचा बिमोड होऊन आपल्या यशाचा मार्ग निष्कंटक होतो. त्यासाठी महादेवाची उपासना कधी व कशी करायची तेही जाणून घेऊ. प्रदोष काळासाठी गोरज मुहूर्त अर्थात गायीच्या गोठ्यात परतण्याचा मुहूर्त गृहीत धरला जातो. ही वेळ साधारण सूर्यास्तानंतरची असते. सूर्यास्तापासून पुढील तासभर व्रताचरण करून नंतर उपवास सोडून हे व्रत पूर्ण केले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठावे. उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर भगवान भोलेनाथाचे ध्यान करून प्रदोष व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर मंदिरात जावे किंवा घरच्या घरी देव्हाऱ्यामध्ये पूजा करावी. देव्हारा स्वच्छ करावा व देवपूजा करावी.
महादेवाला पंचामृत अथवा दुधाचा आणि पाण्याचा जल अभिषेक घालावा. नंतर भस्मलेपन करावे आणि बेलपत्र आणि पांढरे फुले वाहावीत. धूप दीप लावून महादेवाची उपासना करून शिवस्तुती व शिवमंत्राचा जप अवश्य करावा. शंकराची आरती करून व्रत आचरण करावे. आपल्या अडीअडचणी देवाला सांगून हातून कळत नकळत घडलेल्या पापांची क्षमा मागावी आणि आपली सेवा रुजू करावी. असे करावे सोम प्रदोष आणि शिवरात्रीचे हे व्रत. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, कमेंट करून विचारा. श्री स्वामी समर्थ.